तर नमस्कार सगळ्यांना. काही दिवसाआधी मी माहेरी गेले होते, म्हणजे यवतमाळला गेले होते काही कामानिमित्त. तर त्यावेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आईचं कपड्याचं शॉप आहे म्हणून छोटंसं. तर खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या मध्ये मला की आईच्या दुकानाचा टूर करा, म्हणजे आईचं दुकान वगैरे दाखवा. पण त्यावेळेस मी दाखवू नाही शकलेली, पण मी व्हिडिओ बनवून आणलेला. आईच्या दुकानात जेव्हा गेली होती तेव्हा व्हिडिओ बनवला होता मी, पण मध्ये सगळे व्हिडिओ मागे पुढे झाले होते तब्येत वगैरे ठीक नसल्यामुळे, त्याच्यामुळे पेंडिंग राहिलेला आहे तो व्हिडिओ. म्हटलं तुमच्यासोबत नंतर कधी शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आईच्या दुकानाचा टूर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया आईचं दुकान.
Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आलेली आहे माझ्या आईच्या दुकानामध्ये. तर आईचं दुकान आहे कपड्यांचं, छोट्या मुलांचे कपडे आईचे शॉप आहे. तर आईला घ्यायला आली होती मी आणि सोबतच मागे दोन तीन मला कमेंट्स पण आल्या होत्या की आईचं शॉप दाखवा म्हणून तुमचं आणि कुठे आहे. तर तर या शॉपच्या भरोशावर आम्ही लहानाचं मोठं झालेलं आहो आणि बाबा खूप लहान होते तेव्हापासून गेले आणि बाबाचा सुद्धा हाच व्यवसाय होता कपड्यांच्या दुकानाचं आणि त्या आईने त्यालाच मोठं केलं आणि तिथेच अजूनसुद्धा काम करते तीच, त्याच दुकान चालवते आणि त्याच्या भरोशावर आमचं शिक्षण, लग्न सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. आता गरज नाही आहे तिला, पण आवड लागलेली आहे. कारण जेव्हा म्हणजे खूप वर्षापासून, जवळपास किती वर्ष झाले, सव्वीस वर्षापासून ती दुकान चालवते. त्याच्यामुळे म्हणजे एक प्रकारे छंदच लागला आहे की दुकान बंद करू शकत नाही ती. जेवण बंद करू शकते पण दुकान बंद नाही करू शकत, अशी कंडिशन आहे. त्याच्यामुळे ती रोज दुकानामध्ये येते. तर मी तुम्हाला आज माझ्या आईच्या दुकानाचा टूर करणार आहे करणार आहे आणि तुम्हाला आईचं दुकान दाखवणार आहे की कसं आहे आणि किती छान छान ड्रेस असते माझ्या आईच्या दुकानामध्ये आणि ॲड्रेस पण देणार आहे. आणि तुम्हाला जर शॉप आवडलं तर माझ्या आईच्या दुकानामध्ये नक्की या. खूप कमी भावामध्ये ती मला नवल वाटते, कारण जेव्हा आपण शॉपमध्ये जातो तेव्हा आपण थोडी जरी बार्गेनिंग केली डायरेक्ट नाही म्हणतात. मोठ्या शॉपमध्ये जायची खूप लोकांना आवड असते, पण त्याच गोष्टी छोट्या दुकानात सुद्धा मिळतात, कमी रेटमध्ये मिळते म्हणून आपण त्याला डाऊन आहे बा, त्याचा कापड चांगला नाही असं समजतो, पण असं नाही आहे. ज्या क्वालिटीचं माझ्या आईच्या दुकानात शॉप गोष्टी मिळतात, स्कार्फ झाल्या, पुष्कळ साऱ्या अशा गोष्टी आहेत त्या मोठ्या दुकानात सुद्धा मिळतात, फक्त त्या महाग राहतात. आईच्या दुकानात थोडं स्वस्त राहते. तर मी त्याच्यासोबत चला शेअर करते की आईचं दुकान एक्झॅक्ट कुठे आहे. तर
तर हे आहे यवतमाळचं प्रसिद्ध मंदिर Datta Mandir. म्हणजे बसस्टँडची बॅक साईड म्हटलं तर Datta Mandir, दत्त चौकमध्ये बिलकुल मंदिराच्या पायरीला लागून हे आईचं असं माझं छोटंसं दुकान आहे. बघा लोकेशन तुम्हाला कळलंच असेल आणि जेही यवतमाळचे असेल तर त्यांना तर नव्याण्णव टक्के लोकांना हे दुकान माहीत असेल, कारण दत्त मंदिराच्या पायरीला लागून हे दुकान आहे आणि यवतमाळचा कुठलाच व्यक्ती नसेल की त्याला Datta Mandir माहीत नसेल.
आणि असं आहे आईचं छोटंसं दुकान. तर चला बघूया आपण पुढे. असं आहे आईचं दुकान. छोट्याशा ठेल्यामध्ये सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे, सगळा माल भरलेला आहे. आणि तुम्हाला स्पेस दाखवते किती कमी आहे. एवढी फक्त स्पेस आहे, हे सुद्धा भरलेलं आहे. आणि एवढीशा जागेमध्ये आई बसत असते, इथे उभी पण राहते, इथेच कस्टमर सुद्धा करते. समोर एक काउंटर दिलेला आहे असं, याच्यावर सुद्धा सामान लावलेलं आहे, टॉवेल, पेटीकोट वगैरे, ब्लाऊज पीस वगैरे इथे ठेवलेले आहे. आणि छोटासा फॅन आहे. त्याच्यानंतर पहिले इथे ना रेडिओ होता, आता रेडिओचा जमाना गेला, त्याच्यामुळे रेडिओ बंद झालेला आहे. आता आईजवळ मोबाईल आहे, मस्त मोबाईलवर दिवसभर व्हिडिओ बघत राहते आणि कस्टमर करते. आणि छोटासा एक लाईट आहे आणि शिवपुराण पाहते.
आणि शिवपुराण पण आहे.
<laughs> आणि लाईट काही स्वतःची नाही आहे, दुसऱ्यांच्या शॉपमधून लाईट घेतलेली आहे. आणि जेव्हा बाबाचं शॉप होतं तेव्हा ढक्कल गाडीवर असं होतं आणि आईने याला थोडं मोठं केलं, ठेला बांधला आणि असं छोटंसं दुकान आहे आईचं. पण जरी हे छोटंसं आहे पण याच्याच भरोशावर आम्ही सगळं केलेलं आहे. आणि तेव्हा खूप म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस खूप चालत होतं, पण आता याचं थोडीशी कंडिशन डाऊन झाली आहे, कारण इथे बस स्टॉप होतं. बस स्टॉपमुळे काय होत होतं, ला जे खेडेपाड्यावरचे लोक होते ना ते खूप यायचे. तर बस स्टॉपमुळे खूप कस्टमर यायचे खेड्यापाड्यावरचे, कारण हे जवळ पडायचं. आणि आईचे असे अजून जुने गिऱ्हाईक खूप आहे जे अजूनही आईच्या शॉपमध्ये येतात. पण लोकांची थिंकिंग आता बदललेली आहे, लहान दुकानात घ्यायला जात नाही, मोठ्या दुकानात जातात. तर माझ्या आईच्या सुद्धा दुकानात खूप छान छान ड्रेस आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि आवडलं असेल तर माझ्या आईच्या दुकानात नक्की व्हिजिट करा. तर दाखवा तुझ्या दुकानात छान छान ड्रेस दाखव. बघा पॅटर्न, हे बघा छोट्या मुलीचा ड्रेस बघा किती छान आहे.
हॉट
हा हॉट पॅन्ट आहे का हा? बघा हा पॅन्ट आहे, सो वर करून दाखव. बघा किती सुंदर आहे ड्रेस. पा किती छान टॉप आहे आणि त्याच्यावर अशी पॅन्ट, स्कर्ट टाईप अशी पॅन्ट दिलेली आहे. आणि बघा याच्यावर लिहून आहे I love you mom. आणि किती सुंदर ड्रेस आहे. आणि हा ड्रेस कितीला आहे आई?
हा अडीचशे रुपये.
फक्त अडीचशे रुपयाला आहे हा ड्रेस. बापरे, जर मला मुलगी असती तर खरंच कपडे घ्यायची गरजच नसते दुसऱ्या शॉपमधून. एवढे छान छान मुलींचे ड्रेस मिळतात इथे लहान मुलांचे. अजून दाखव, बॉईज मध्ये पण दाखव. आणि हा जर ड्रेस तुम्ही एखाद्या मोठ्या दुकानात जर गेले तर कमीत कमी तुम्हाला पाचशे सहाशेच्या खाली मिळणार नाही, डबल रेट निघणार. आणि ड्रेस बघा किती सुंदर आहे हा. हे बघा लहान मुलाची छोटीशी शेरवानी बघा किती सुंदर आहे.
शेरवानी.
झिरो नंबर एकदम सहा महिन्याच्या बाळाला येईल एवढी शेरवानी. लग्नासाठी सुद्धा ड्रेस आहे, त्याच्यावर असा दुपट्टा वर करून दाखवा असा. हा हा ड्रेस बघा किती सुंदर शेरवानी आहे आणि त्याच्यावर अशी पॅन्ट सुद्धा आहे. याची काय प्राइस आहे?
हा अडीचशे रुपये.
आणि आईच्या दुकानामध्ये इतका सुंदर अशी शेरवानी फक्त अडीचशे रुपयाला आहे. तर वेळ न घालवता नक्की माझ्या आईच्या दुकानात व्हिजिट करा. खूप मस्त मस्त ड्रेस आहे. अजून दाखव एक दोन स्वेटर वगैरे सुद्धा आहे लहान मुलांचे.
स्वेटर
बघ छोटे स्वेटर पण पहा किती छान आहे.
शंभर रुपये.
फक्त शंभर रुपयाला स्वेटर आहे हे. त्याच्यावर हँकी, हँड क्लोज, त्यानंतर काय म्हणते कॅप सुद्धा आलेली आहे मॅचिंग. आणि हे स्वेटर फक्त शंभर रुपयाला आहे. ब्लाऊज पीस मिळतात आईच्या शॉपमध्ये अस्तरसाठी वगैरे. त्यानंतर टॉवेल आहे प्रिंटेड, चांगल्या जर पाहिजे असेल तर ब्लाऊज पीस, पिशव्या, भाजीपाला न्यायचं असेल कारण भाजी मंडी खूप जवळ आहे इथून. इवन स्टोल सुद्धा आहे. स्टोल तर आम्ही कधीच घेतले नाही आईच्या दुकानातून. स्टोल स्कार्फ इथलेच असते आमच्या. आणि बघा लहान मुलांचे किती छान छान ड्रेस आहे. तर जास्त माल लावू शकत नाही कारण रोडवर आहे आणि खराब होतील म्हणून जास्त टांगून काही छान नाही ठेवलेले आहे. तर जे बाहेर दिसते तसं नसते, आतमध्ये खूप चांगला माल आहे. बघा किती सुंदर ड्रेस आहे. अजून एखादा दाखवून दे. हा सुद्धा एक dress, wow, long palazzo pattern आहे हा. प्लाझो पॅटर्न, अशी पॅन्ट आहे लॉंग. हे बघा अशी प्लाझो पॅन्ट आहे, लॉंग अशी पॅन्ट आहे. कमीत कमी दोन वर्षाच्या बा मुलीला होईल हा ड्रेस. आणि टॉप बघा किती छान आहे. हा ड्रेस कितीला आहे आई?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाचा? बापरे, फक्त तीनशे रुपयाला आहे हा ड्रेस. आता तुम्हीच बघा, हा जर ड्रेस तुम्ही घ्यायला गेले चांगल्या शॉपमध्ये तर जवळपास सहाशे सातशेच्या कमी तर देणार नाही. एवढा छान ड्रेस आहे. मलाच आज आश्चर्य होत आहे कारण मी पण खूप दिवसापासून आली नाही. म्हणजे आईच्या दुकानात तर येते पण मी कपडे नव्हते बघितले. लहानपणी तर खूप आवडायचे आम्हाला, मी ठेवते मी ठेवतेच करायचो आम्ही माल आला की. पण आता पहा, आता सुद्धा किती छान छान ड्रेस आलेले आहे. आता जर मुलगी असती तर काहीच गरज नव्हती आम्हाला एव कुठून घ्यायची. एवढा छान ड्रेस फक्त तीनशे रुपयाला. तर बघा असे सगळे वेगवेगळे ड्रेस आहे आईच्या दुकानामध्ये. बॉईजचे सुद्धा खूप छान छान ड्रेस आहे. हे बघा टी शर्ट आहे या डेली वेअरला वगैरे जर पाहिजे असेल मुलांना तर. किती वर्षापर्यंतच्या?
नाईट पॅन्ट हे होते दहा बारा वर्षाचे.
हा हे बघा दहा बारा वर्षापर्यंतच्या मुलाची टी शर्ट आहे आणि कापड पण खूप चांगला आहे. वाह, कापड छान आहे गाई, मस्त कापड आहे. आणि याच्यावर नाईट पॅन्ट वगैरे सुद्धा घेऊ शकता. इथेच आहे नाईट पॅन्ट सुद्धा आईच्या दुकानात मिळून जाईल डेली वेअरला.
पॅन्ट आहे, बरमुडे आहे.
हा याच्यावर हो. कितीचे आहे टी शर्ट?
दीडशे रुपयाची.
फक्त?
दीडशे रुपयाचे टी शर्ट आहे म्हणते फक्त. आपण एक दोन ड्रेस बघूया आईच्या दुकानातले. पिंक शेड मध्ये भरपूर दिसतंय. येल्लो कलरचा दाखवा आम्हाला. फ्रॉक बघा किती सुंदर आहे. वाव, किती छान फ्रॉक आहे. काय प्राइस आहे या फ्रॉकची?
तीनशे रुपये.
तीनशे. बापरे, मला तर असं वाटते माझ्या आईच्या दुकानात एवढं स्वस्त तर कोणत्याच दुकानात नसेल, कारण मी बघितलेलं आहे आणि मी लोकांसाठी गिफ्ट सुद्धा घेतलेले आहे.
दोन अडीच वर्षाला आहे.
तर तीनशे रुपयात एवढा छान फ्रॉक मी नाही बघितला. तर बघा याच्यामध्ये दोन कलर आहे, एक पिंक कलर आहे, एक येल्लो कलर आहे आणि कापड सुद्धा खूप चांगला आहे. कापड माझ्या आईचं दुकान आहे म्हणून नाही तारीफ करत मी, मलाच आज माहीत पडत आहे की एवढे चांगले दुकानात कपडे आहे म्हणून. अजून दाखव एक दोन आम्हाला.
टी शर्ट आहे, जीन्स पॅन्ट आहे.
जीन्स आहे. किती वर्षापर्यंत राहते मुलांचे कपडे?
बारा वर्षापर्यंत.
बारा वर्षापर्यंत. सॉक्स वगैरे पण राहते का?
हो.
सॉक्स, त्याच्यानंतर युनिफॉर्मचं पण राहते वाटते ना?
नाही, युनिफॉर्म पहिले राहत होता.
आता युनिफॉर्म बंद केलाय. आधी माझ्या युनिफॉर्मच्या ऑर्डर सुद्धा घ्यायची आहे ना काही? आधी युनिफॉर्मच्या ऑर्डर घ्यायची. आधी माहिती आहे का गव्हर्नमेंट शाळा खूप चालायची, त्याच्यामुळे युनिफॉर्मची सुद्धा ऑर्डर घ्यायची आणि पुष्कळ युनिफॉर्म जायचे आईच्या दुकानातून. आता प्रायव्हेट स्कूलमुळे काही युनिफॉर्म चेंज झालेले आहे. पहिले एकच राहत होते, व्हाईट शर्ट आणि ब्लू कलरची स्कर्ट असंच राहत होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे वेगवेगळे ड्रेस आहे आईच्या दुकानामध्ये, खूप चांगले चांगले. तर आईचं दुकान मी तुम्हाला सांगितलेलं आहे कुठे आहे तर
दत्त चौक.
दत्त चौक, दत्त मंदिराची बॅक साईड, म्हणजे दुसऱ्या पण पायऱ्या इथे आहे. हे बघा पायऱ्या, तर त्याला लागून बिलकुल दुकान आहे हे आईचं. आणि समोरचा पण व्ह्यू दाखवते आईच्या. गुरुदेव जय श्री गुरुदेव स्टील म्हणून एक आहे आणि अनिल ऑटोमोबाईल्सच्या अपोजिट साईडला हे आईचं दुकान आहे. तर आईच्या दुकानात नक्की व्हिजिट करा. आईच्या दुकानाला नाव नाही आहे, म्हणजे नाव होतं आईच्या साई कृपा म्हणून, पण ते बोर्ड पडलं त्यानंतर परत लावलंच नाही. तर त्याच्यामुळे दुकानाचं ना नावात नका जाऊ. जसं तुम्ही वनवेतून आले तसं पहिले दुकान दिसते आईचं, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. आणि आईचं दुकान तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. दुकानाचा टाइम काय आहे?
दहा वाजता येते, आठ वाजता बंद करते.
सकाळी दहा वाजता येते आणि रात्री आठ वाजेपर्यंत आईचं दुकान राहते. आणि कुठल्याच दिवस पाणी राव, पाऊस राव, कुठलाही गव्हर्नमेंट सुट्टी राव, दुकानाला सुट्टी नाही आहे, दुकान चालू आहे. जर कधी कुठं बाहेरगावी जायचं राहिलं तरच. बाहेरगावी जाणं सुद्धा आताच चालू केलेलं आहे. पहिले बाहेरगावी पण जात नव्हते, ते दुकानावर सगळं होतं आमचं, त्याच्यामुळे दुकान कधीच बंद नव्हतं राहत. पण आता एवढी गरज नाही आहे तिला, कप म्हणजे पैशाची गरज आहे पण नाही केलं तरी चालते आता. तर त्याच्यामुळे ती आता करते प्रोग्राम अटेंड. नाही तर पहिले तर बिलकुल नातेवाईकांचे प्रोग्राम पण अटेंड करायला वेळ नव्हता, पण आता प्रोग्राम अटेंड करते. त्याच्यामुळे जा जायचं काम पडलं तेव्हाच दुकान बंद असते, पण एरवी दुकान बंद नसते. तर सकाळी सकाळी दहा ते आठ वाजेपर्यंत आईचं दुकान असते.
तर नक्की या माझ्या आईच्या दुकानामध्ये आणि जे पण येतील ते नक्की मला कमेंट्स करून सांगा सुद्धा की माझ्या आईच्या दुकानात त्यांनी व्हिजिट केलेला आहे म्हणून.
बघा एक कस्टमर आलेला, त्यांना विचारून बघूया आपण.
कसं वाटतं बाकीच्या दुकानापेक्षा स्वस्त आहे का दुकानात?
नाही बा, आता तिकडून भाजीपाला घेणं पण नेहमीच येत असतो मी.
हो का? स्वस्त नाही वाटत या दुकानात?
दुकानात स्वस्त आहे का हे? दहा ते दहा थैला विकता म्हणते.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
तर असा होता आईच्या दुकानाचा टूर. तर मला जायचं होतं आईसोबत थोडं बाहेर, त्याच्यामुळे लवकर आली होती आणि लवकर दुकान बंद करत आहे. आज बाहेर जायचं आमच्या दोघींना. तर खूप कमेंट्स होत्या मला बऱ्याचदा आलेल्या आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं आईचं दुकान? तर हे बघा आई कसं दुकान बंद करते ते सुद्धा तुमच्या मी शेअर करते. तर असा आहे आईचा पूर्ण ठेला छोटासा आणि या छोट्याशा दुकानामध्ये खूप सारा खजिना आहे. तर नक्की व्हिजिट करा आईच्या दुकानाला. आणि हे आहे दत्ताचं मंदिर, जिथे आई पाया लागत आहे. आईचं हे रोजचं काम आहे, दुकानात आल्याबरोबर पहिले पाया लागणं आणि जाताना सुद्धा. आणि आईचं असं म्हणणं आहे की दत्ताचा हात माझ्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहे.
तर आलो आम्ही घरी शॉपमधून आईच्या, बराच वेळ झालेला आहे, जेवण वगैरे झालं आमचं. तर आईचं शॉप तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर शॉप आवडलं असेल आणि यवतमाळचे असेल तर नक्की जाऊन विजिट विजिटसुद्धा करा. तर आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअरसुद्धा करा,
आणि सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, <laughs> चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. सॉरी. आणि शेअर करा. नमस्कार.
हा, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.